सांगली जिल्हा हा काँग्रेस पक्षाचा बाली किल्ला आहे सांगली जिल्हा हा काँग्रेस पक्षाचा बाली किल्ला आहे काँग्रेस पक्षाला ही जागा मिळावी आणि म्हणून इथं कुठेही उद्धवजींचा अनादर करण्याचा प्रश्न येत नाही त्यांचा आदर आहे गेल्या काही दिवसांपूर्वी मला कळवण्यात आलं प्रदेश काँग्रेस कमिटीकडून की माझी आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या काँग्रेस पक्षाच्या अनेक महत्वपूर्ण समितींवर माझी सदस्य म्हणून निवड करण्यात आली आज काही समितींच्या बैठका मुंबईत होणार आहेत परंतु आपण सर्वांनाच कल्पना आहे की गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने महाराष्ट्रात आगामी लोकसभेतील सांगली जिल्ह्याच्या लोकसभेच्या जागेवरून जो काही विषय महाराष्ट्रात महाविकास आडी आघाडीत अंतर्गत चाललेला आहे त्या अनुषंगाने पार्श्वभूमीवर मी अजूनही स्पष्ट स्वरूपात काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडीने एकत्रितपणे आम्हाला सांगलीच्या जागेबाबतीत भूमिका सांगितलेली नाही आहे आणि म्हणून मी आज निर्णय घेतला की व्यक्तिगत मला आजची बैठक अटेंड करणं योग्य वाटलं नाही आणि म्हणून मी आज बैठकीला नाही आहे तर उद्धव ठाकरे म्हणतात की सांगलीचा विषय आमच्यासाठी संपला आहे हे सगळं सुरू असताना महाविकास आघाडीमध्ये ही दुसपूस का नाही आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचा आम्हाला सर्वांना मनापासून आदर आहे कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या ज्या संघर्षातून त्या शिवसेनेची आणि महाविकास आघाडीची लढाई लढतायत हे आम्हाला एक आदराचा विषय आहे परंतु सांगलीची राजकीय परिस्थिती एकंदरीत शास सांगलीच्या सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये असणारे जो काँग्रेस पक्षाला मानणारा वर्ग आहे लोक आहेत कार्यकर्त्यांची जी एक फळी आहे या सगळ्यांच्या भावना मी सातत्याने आज महाराष्ट्रातून देशपातळीवर मांडत आहे की त्या अनुषंगाने सांगली जिल्हा हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे स्वर्गीय वसंतदादानंतर माझे वडील पतंगरावजी कदम साहेबांनी हा किल्ला साबित ठेवला एकोणीसशे नव्याण्णवला नऊ आमदारांपैकी सहा आमदार काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर साहेबांनी निवडून आणलेली होती आज ही सांगली जिल्ह्यात वातावरण चांगले हीच आम्ही भूमिका सातत्याने मांडत आहोत आणि म्हणून इथं कुठेही उद्धवजींचा अनादर करण्याचा प्रश्न येत नाही त्यांचा आदर आहे उद्धवजींनाच आमची विनंती आहे आदरणीय उद्धव साहेबांना आणि शिवसेनेला की काँग्रेस पक्षाबरोबर आपण चर्चा करावी यातनं काहीतरी तातडीने तोडगा काढावा मार्ग काढावा त्या अनुषंगाने मी पत्र लिहिलंय पद्धतीनं चंद्रार पाटलांची उमेदवारी जाहीर केली त्या ते पाहता आता वाट आम्हाला तुम्हाला अजूनही अपेक्षा आहे का की यामध्ये काही पद्धत त्याला जोडूनच प्रश्न आता तुम्ही चंद्रहार पाटलांच्या सोबत असणार आहे का सध्याच्या कंडिशन नाही हे बघा मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीतला एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे आणि काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि म्हणून या ठिकाणी माझ्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यांकडून जो मला आदेश येईल तो मी पाळेल महाविकास आघाडी म्हणून जो काय आघाडी धर्म असेल तो सुद्धा मी भविष्यात पाळेल परंतु आजही या भूमिकेवर मी ठाम आहे मी पुन्हा सांगू इच्छितो की काँग्रेस पक्षाला ही जागा मिळावी आदरणीय उद्धव साहेबांना विनंतीपूर्वक आदरपूर्वक मी या ठिकाणी विनंती दि, करेल आणि काँग्रेस पक्षाकडे निश्चितपणे माझे माझा हट्ट आहे माझा आग्रह आहे काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून की कुठेतरी यातनं मार्ग काढावा आणि जो काय निर्णय असेल तो आता या ठिकाणी त्यांनी तातडीने जाहीर करावा कारण आज ह्या ठिकाणी परिस्थिती अशी आहे काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची आज अस्वस्थ अस्वस्थता आहे महाविकास आघाडीचे सांगली जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांची अस्वस्थता आहे आणि म्हणून जो उमेदवार असेल अवघा एक महिना राहिलेला आहे प्रचारामध्ये सगळ्यांनी ताकदीने उतरलं पाहिजे आणि ह्या भूमिकेतून आज मी पत्र हे लिहिलेलं आहे मैत्री पुन्हा लढतीची एक अपेक्षा व्यक्त केली जात होती बघा हा आमचा काँग्रेस म्हणून एक प्रस्ताव आहे सांगली जिल्ह्याची काँग्रेस म्हणून आम्ही प्रस्ताव दिलेला आहे पण हे सांगलीच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची एक मी भावना या ठिकाणी मांडलेली आहे की जर ते शक्य असेल तर ह्याचा विचार करावा पण तो विचार हा राज्याच्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी दिल्लीच्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी आणि महाराष्ट्राच्या महाविकास आघाडीनी जे सांगलीला आणि महाराष्ट्राला जे योग्य असेल जे भलं असेल त्या बाबतीतला तो निर्णय त्यांनी घ्यावा हा स्टँड आता कधीपर्यंत राहणार आहे बैठकीच्यावरती तुम्ही आता मी सांगितलं मी पत्रात स्पष्ट लिहिलं आहे दुसऱ्या माझ्या पत्राच्या दुसऱ्या पॅर पॅरेग्राफमध्ये शेवटची शेवट स्पष्ट आहे की जोपर्यंत जो, जो काय निर्णय असेल सांगली लोकसभे बाबतीतला निर्णय हा डिक्लेअर केला जात नाही काँग्रेस व महाविकास आघाडीच्या संयुक्त पद्धतीने तोपर्यंत मी काय आज बैठक घेऊन दिल्यानंतर हातकणंगले सत्यजित सरोडकरांना उमेदवारी शिवसेनेत जाहीर केली जाते कसं बघता मग याचा फटका महाविकास आघाडीला नाही महाविकास आघाडी आणि बिघाडीचा काही संबंध नाही आहे मी वारंवार माझ्या भूमिकेशी स्पष्ट राहिलेलो आहे की मी सांगली जिल्ह्यातल्या लोकांची काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची भावना मांडत आहे आणि हा विषय सांगली जिल्हा लोकसभा मतदारसंघापुरता आहे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही भक्कम आहे ऐंशी नव्वद टक्क्यां टक्के गाव जागांवर हा शिक्कामूर्त मला वाटतं तिन्ही पक्षांनी केलेला आहे काही चार दोन जागांचा विषय आहे तो आता ज्येष्ठ नेत्यांनी राज्यातल्या आणि दिल्लीतल्या ने ज्येष्ठ नेत्यांनी योग्य पद्धतीने त्याचा मार्ग काढावा पाटीलच असतील तर तुमची भूमिका पुढे काय मी स्पष्ट सांगितलं ना ते जर तरवर मला आज चर्चा करायची नाही कारण परत मला चुकीची ब्रेकिंग न्यूज नको आहे आता जर तरवर मी चर्चा करणार आहे मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस पक्ष मला जो आदेश देईल महाविकास आघाडी येणारा लोकसभेमध्ये जे ठरवेल ते मी करेल पत्र पत्र दिल्यानंतर पक्षाकडून काय संपर्क साधला संपर्क साधला पण मी ते खाजगी चर्चा आहेत मी त्या सांगू शकत नाही असं बोललं जातं काँग्रेसची जी सीट आहे असं असताना ती सीट नाकारणं त्याच्या पाठीमाग जिल्ह्यातल्या राजकारणातला झारीतला शुक्राचार्य कोण आहे कोण घडवत आहे नाही मला माहीत नाही शोध घ्यायला पाहिजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून येणाऱ्या दिवसात त्याचा शोध घेऊ आपण परंतु ज्याला बघा ज्याला सांगलीचा इतिहास भूगोल सगळं माहीत आहे त्याला हे सगळं माहीत आहे एवढं सांगेल मी वर्तमान काळ आणि भविष्यातला आम्ही सगळे तरुण कार्यकर्ते आहोत आम्ही वर्तमान आणि भविष्याचं राजकारण सांगली जिल्ह्याचं ठरवू देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका